Hello, good morning everyone. आज तर सई गेली आता शाळेत. सई 2-3 दिवस गेलीच नाही. 2 दिवस तिला लूज मोशन झालं होतं. नंतर मग ते कमी झालं तर एकदम काय माहिती मग टेम्परेचरच आलं होतं. आणि पाहता गुरुचं, गुरु पहा काय गुरुचे काल आत्ताच बॉल घेऊन दिलं त्याला, आत्ताच बॅट घेऊन दिली एक, त्यांना पाय कुठं फेकली. हे बघ, हे सईची नवीन चप्पलीचा जोड फेकला. हे बॅट आहे आणि तो पा बॉल आहे, दिसला? सांगा आता काय करा. असं आहे नी त्या वस्तू टिनावर फेकफाक करते. सईचे जुने सॉक्स किती आहे स्कूलचे त्यानं फेकलेले. त्याची सईची सँडल आहे, त्याची सँडल आहे, तिची चप्पलही आहे. तर चला आता तुम्हाला सईचे लेकरू दाखवतो. आले का शाळेत सोडून सईला? तुमची झोपच नाही गेली हो अजून?
झालं.
असं झाली तो गुडून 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 गुडून. फोन कोणाचा होता सकाळी?
माझ्या मित्राचा होता.
हॅलो, सांगितलं नाही का उठायचं जाऊ म्हणून मी?
उचललाच नाही.
आ?
उचललाच नाही.
हा, हे आता प्रूफ झालं सचिन दादाला सांगतो मी. तर आमची सई आणि गुरु इथे, सई आणि तिची मोठी बहीण इथे झोपते विधी, आणि तिचे हे लेकरं इथं झोपते. ते बघ कशी झोपून देते. पाहो हो, पहा ना, तीन लेकरं तिचे सईचे. हे बघ, हे किट्टू, हा पिट्टू आणि तो बिट्टू. नाही, हे सईचा आहे कोणाच? हा गुरु आहे, सईचा आहे. हा गुरुचा पोरगा आहे, सईचा पोरगा आहे, हे सईची पोरगी. पण गोरे तुमच्यापेक्षा गोरे आहे. चला चला चला. अरे नारळ फुटलं, नारळ फुटलं गुरु. चल पप्पाला चला म्हणा, पाऊस कमी झाला गुरु, चला म्हणा. गुरु पप्पाला चला म्हणा, पाऊस कमी झाला, तुला रेनकोट घालून देतो, चल. पाऊस उतरला म्हणा, चला. आवाज दे पप्पाला, आवाज दे जोरात. काही हे पोरग हे, आवाज दे. तर असं आहे, गुरु खेळत होता आणि तुम्हाला माहिती आहे महालक्ष्मीचे जेवण चालू होते. त्यानंतर आम्ही गेलो महालक्ष्मीच्या राशीच्या जेवणाला आणि कसं महालक्ष्मीच्या जेवणाला किरणताईकडे गेलो होतो आणि राशीच्या जेवणाला यांच्या मित्राकडे गेलो होतो. हा गुरुने घेतला बँड. त्यानंतर जेव्हा मग आम्ही त्यांच्या मित्राच्या इथे राशीच्या जेवणाला गेलो होतो, त्यांच्या मिसेसचा होता वाढदिवस, तो मग वाढदिवस सेलिब्रेट केला आणि त्यांच्या महालक्ष्मी खूप छान होत्या.
तर दरवेळेस ते बोलवतात. तर म्हटलं चला यंदा त्यांची तर राशीच्या जेवणाला जाऊ, नेहमी दर्शनालाच जातो. तर ताईचा बड्डे तिथे साजरा केला, दादांनी गिफ्ट वगैरे दिलं. हा त्यांचा मुलगा आहे आणि खूप छान वाटत होतं. आणि खास म्हणजे ह्या व्हिडिओ तुम्हाला हे माहीत पडणार आहे की आज आम्ही कुठेतरी बाहेर जाणार होतो आणि खूप तुम्हाला एक सरप्राईज द्यायसाठी तुम्हाला लवकरच माहीत पडेल आणि आम्ही कुठे चाललो, कोण कोण आहे सोबत हे पण तुम्हाला माहीत पडेल. आणि खूप मी एक्साइटमेंटमध्ये होती. आणि हे सचिन दादा यांचे फ्रेंड आणि खूप यांची हसी मजाक चालू होती. त्याच्यानंतर काही नाही, माझं तर मन कुठेच लागत नव्हतं, कारण मला इकडे बाहेरगावी यायचं होतं म्हणून खूप काही कामं पेंडिंग होते. पण आम्ही तिथे छान बड्डे सेलिब्रेट केला आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही सगळे पॅकिंग वगैरे केली आणि मग निघालो. हा जो व्लॉग आहे हा 2-3 दिवसाचा मिळून व्लॉग आहे, कारण मला बाहेरगावी जात असल्यामुळे मला भरपूर काम होते, त्याच्यामुळे मी व्लॉग पण नाही काढू शकली, काही नाही. त्याच्यामुळे हा एक मिक्स व्लॉग आहे आणि हा आता मी कुठे जाणार आहो कुठे नाही हे तुम्हाला माहीत पडणार आहे. तेव्हा गिफ्ट गिफ्ट देऊन दिला. अरे वा वा वा, फोटो बिटो तर काढा. होय, घ्या ना, द्या ना. त्यानंतर मी खूप काही खरेदी केली, ज्वेलरी वगैरे सगळं खरेदी केले आणि सगळं सामान रेडी केलं, कारण मला जायचं होतं बाहेर गावी. लवकर एक सरप्राईज भेटणार आहे तुम्हा सगळ्यांना. हे शूट ये बस पूर्वा, चला. Thank you, best of luck. काय
कुठे गेला तो?
आम्ही चाललो ते मावशीला घेऊन.
Happy journey.
Thank you, thank you. आहे ना आता पाहून आता दिसत ना.
फते करून या. फते मारून या. आपलं महाराष्ट्र गाजवला, आता मुंबई गाजवा.
आता पाहून ना काय होते, तर प्रॅक्टिस नाही अजून.
मम्मीला बाय तर हॅपी जर्नी तर मन मूर्ख.
बाय, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन.
कशाले?
हे झालं ना आज ऑफिस.
अच्छा, गर्वी. हा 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 आता याचं स्वागत आहे ना, आता सेलिब्रेशन 8 तारखेला.
हो, हे सांगत आहे.
आम्ही तिकडे सेलिब्रेट करतो, तुम्ही इकडे करता.
तुम्ही राहणारच नाही.
चला चला सुरत दादा चला.
चला. मी म्हटलं तुला डब्बा घेऊ नको, म्हटलं यायले, म्हटलं डब्बा घेऊ नको तू.
ताप होता का नाही?
पकडे.
हो, मलाही आहे.
तुम्ही आगमन करा.
हे काम तिच्या पप्पा राहू दे, घेऊन जातो डब्बा, काही वेगळं होतं खाली.
घेतली घेतली. चल बाय बाय बाय.
खूप पाऊस येत आहे बडनेरात. कसा पाऊस येऊन राहिला? धो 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 धो. हे पहा. कोणता नंबरचा? एक प्लॅटफॉर्म. तर आम्ही आज निघालो होतो मुंबईला आणि मुंबईला खूप एक छान काम आहे, तर तुम्हाला लवकर सरप्राईज भेटणार आहे. खूप उत्सुकता होत आहे तुम्हाला सांगण्यासाठी, पण तुम्ही आता बघूनच घ्याल. आणि आम्ही खूप आनंदात होतो. मी होती, पूर्वा होती आणि माझे हजबंड होते. आता आम्ही तिथे जाऊन विशाखाला जॉईन करणार होतो. तर ह्या माझ्या जर्नीमध्ये विशाखा पूर्वासोबत राहणार आहे. आणि thank you very much सगळ्यांना. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.